स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग BULDHANA जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील जात असून सिंदखेड राजा तालुक्यातील पिंपळखुटा या परिसरात भव्य पुलाचे बांधकाम सुरू आहे. जेवणाची सुट्टी झाली असताना सर्व कर्मचारी जेवणासाठी बसलेले होते. मात्र यावेळी अचानक या पुलाचा काही भाग कोसळला आणि या पुलाखाली असलेल्या मोठ्या ट्रेलरवर पडला. त्यामध्ये ट्रेलर पूर्णपणे तुटला असून हा पूल कोसळताना सर्व मजूर जेवत असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली, अन्यथा तळेगावसारखी मोठी दुर्घटना या ठिकाणी घडली असती. समृद्धी महामार्गाचे एवढे मोठे भव्यदिव्य काम सुरू असताना अशा प्रकारच्या घटना घडणे अत्यंत चुकीचे असून समृद्धी महामार्गाच्या कंत्राटदारांनी अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. तसेच राज्य शासनाने देखील या महामार्गावरील पुलाचे तसेच इतर रस्त्याचे चांगल्या प्रकारे ऑडिट करून नंतरच पूल सुरू करावा, अन्यथा या रस्त्यावर अशा प्रकारे घटना घडल्याशिवाय राहणार नाही. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, BULDHANA.